राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पावसासंबंधित हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब असतील, अश्वलिंग तोरपड सर असतील, डॉक्टर मच्छिंद्र बांगर सर असतील, यांच्या माध्यमातून जुलै महिन्याचा सांगितण्यात आलेला हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या राज्यामध्ये जुलै महिना चालू आहे. जून महिन्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा का राज्यामध्ये पाऊस पडलेला नाही. जून महिन्यामध्ये फक्त पेरण्या पेरणीसारखा पाऊस पडलेला आहे आणि काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे. पण जुलै महिन्यात आता उर्वरित जुलै महिन्यामध्ये आज आहे अकरा जुलै, तर उर्वरित आता जु राहिलेल्या जुलै महिन्यामध्ये राज्यात पाऊस कसा पडणार त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा जुलै दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत चांगला जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे. तर राज्यामध्ये कालपासून थोडा पावसाचा जोर कमी झालेला आहे. सध्या मुंबईसह कोकणामध्ये पावसाचा जोर आहे, पण उर्वरित भागामध्ये खूप भाग बदलत राज्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे. ऊन सावलीचा खेळ चालू आहे. पाऊस हा पूर्णपणे बंद झालेला नाही. पाऊस हा चांगल्या स्वरूपाचा काही काही भागामध्ये पडत आहे. तर शेतकरी बांधवांनो, अकरा आज आज अकरा जुलै, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा पंधरा जुलैपर्यंत राज्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे. आणि सोळा जुलैला बंगालच्या खाडीमध्ये एक लो प्रेशर तयार होत आहे, कमी दाबाचा पट्टा. तर त्या कमी दाबा सोळा जुलै व वीस जुलैच्या दरम्यान बंगालच्या समुद्रामध्ये एक लो प्रेशर तयार होत असल्यामुळे त्याचा थेट प्रभाव महाराष्ट्रावर पडणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सव्वीस जुलैपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नदी नाले एक होतील आणि या जुलै महिन्यामध्ये राज्यातील बहुतांश धरणामध्ये पाणीसुद्धा पाणीसाठासुद्धा वाढणार आहे. धरणंसुद्धा बहुतांश धरणंसुद्धा या जुलै महिन्यामध्ये भरणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या बंगालच्या उपसागरात बाष्प तयार झालेले असून केरळ आणि मुंबई अरबी समुद्रात मोठे पावसाळी वातावरण सध्या अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा जुलैपर्यंत मोठं पावसाळी वातावरण पावसाळी वातावरण आहे. कारण की यावर्षी आपल्याला महारा बंग अरबी समुद्रातून पाऊस येत नाही. यावर्षी आपल्याला बंगालच्या उपसागरातून यावर्षी महाराष्ट्राकडे पाऊस येत आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरातून आलेला पाऊस हा चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे, मोठा पाऊस पडत आहे. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात सध्या इतरत्र पाऊस बहुतांश भागामध्ये उघडलेला आहे, पण काही काही भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे. तर पंधरा जुलैपर्यंत हा पाऊस भाग बदलत राहणार आहे, साधारण राहणार आहे. पण पंधरा सोळा जुलैपासून सोळा ते वीस जुलैला एक सोळा जुलै आणि वीस जुलैच्या दरम्यान लो प्रेशर तयार होत आहे बंगालच्या खाडीत. त्या लो प्रेशरमुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या कोकण, पूर्व विदर्भ, मराठवाडा व या भागामध्ये अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा पंधरा तारखेपर्यंत चांगल्या स्वरूपाचा या भागामध्ये पाऊस पडणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या यावर्षी पेरणी पण छान झालेली आहे आणि पिकाला जीवदान देणं देणारा पाऊस पण पडत आहे. पण आता प्रश्न आहे धरणं भरण्याचा. तर या जुलै महिन्यात बहुतांश छोटी छोटी तळेसुद्धा भरतील आणि ती तळे भरल्यानंतर डायरेक्ट थेट धरणाला पाणी येते मोठमोठ्या धरणाला. त्यामुळं ही छो तळी भरल्या छोटी छोटी तळे भरल्यानंतर जुलै महिन्यामध्ये ही छोटी छोटी तळे भरतील. त्यामुळं जुलै महिन्यामध्ये बहुतांश धरणामध्ये आवकसुद्धा, पाणीसाठासुद्धा वाढणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा जुलै दरम्यान तर चांगल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस आहे, पण सोळा जुलैच्या नंतर सव्वीस जुलैपर्यंत राज्यात चांगल्या स्वरूपाचा पुन्हा एकदा पाऊस येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पावसासंबंधित एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून.